भारतीय जनता पार्टीचा
देशाचे लोकप्रिय प्रधानसेवक नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं सेवा पंधरवाडा अंतर्गत आज दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी सन्मान शेतकऱ्यांचा अभिमान देशाचा या अंतर्गत भारतीय जनता पार्टी सिन्नर शहर आणि तालुका मंडळातर्फे करण्यात आला. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मार्केट यार्ड येथे जमा झाले होते. तेथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शशिकांत गाडे यांना मोदींनी घेतलेल्या निर्णयाची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. यावेळी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान मोदी साहेब यांनी 20% निर्यात शुल्क माफ केल्यानं शेतकऱ्यांना चांगला फायदा झाला असून त्यांच्या कांद्याचे भाव 50 रुपयांपर्यंत गेलेत. यावेळी प्रत्यक्ष लिलावाच्या वेळी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांसह जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव, जिल्हा सरचिटणीस शरद कासार, जयंत भाऊ आव्हाड, बाळासाहेब हांडेसर, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे सर, विठ्ठल जपे, मुकुंद खर्जे, बहिरू दळवी, प्रकाश दवंगे, सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी सरचिटणीस संघटन रामदास भोर, सोशल मीडिया अध्यक्ष सिन्नर तालुका प्रवीण पवार, अनुक्रमे शहर आणि तालुका मंडळ अध्यक्ष सजन सांगळे, संकेत काकड, समाधान केकाण, भास्कर पाटोळे, अतुल गुजराती, बाबूशेठ लड्डा, देवयानीताई वाघ, चंद्रकला सोनवणे, सविता कोठुरकर, मंगराज झगडे, सौ रोहिणी कुरणे, सौ रुपाली काळे, नारायण घोटेकर, पंडित कांबळे, रघुनाथ गोळेसर, धनंजय भागवत, जयश्री गोळेसर, सुनीता काळोखे, शिवाजी वेळजाळी, भागवत महाराज, सुभाष शेठ करपे, शरद जाधव, विष्णू सानप, दिनकर कलकत्ते, दत्तात्रय आचार्य आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जे निर्यात मूल्य आहे ते माफ करून या ठिकाणी जे 40% निर्यात शुल्क होतं ते पण 20% वरती आणलेले आहे. त्याचप्रमाणे सोयाबीनची हमी भावाप्रमाणे खरेदी करून असं त्या ठिकाणी खरेदी पण सुरू झालेली आहे. आणि इतर मकाचे भाव असतील, सर्व बाजार भाव हे MSP पेक्षा जास्त या ठिकाणी मिळत आहे आणि शेतकऱ्यापर्यंत ह्या ज्या सुविधा आहे या अजून पुढे राहतील आणि त्यासाठी आपण शेतकऱ्यांचा सन्मान करावा, शेतकऱ्यांची हितगुज करावं म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आपणा समोर आलेलो आहे. आम्ही पण शेतकरी, माझा पण 15 3 वारापूर्वी या ठिकाणी मार्केटला कांदा येत होता.
ना.
तो निर्यात शुल्क आहे तो कमी केला, त्याच्यामुळं कांद्याला एक चांगले भाव मिळून राहिले. तोच जर निर्यात शुल्क जर 4-5 महिन्यापूर्वी जर केला असता तर पाठीमागचा जो कांदा 1000, 1500, 1200 जो विकला तेव्हाच तो कांदा 4 ते 5 हजार विकला गेला असता. इथून पुढं म्हणजे कायमस्वरूपी निर्यात शुल्क कंटिन्यू कमीच राहिला पाहिजे आणि निर्यात बंदी केलीच नाही पाहिजे, कंटिन्यू निर्यात चालू केली पाहिजे, तरच शेतकऱ्यांना सुखीचे दिवस चांगले येतील असं मार्केट कमिटीच्या वतीनं आणि सभापती या नात्यानं तुम्ही मोदी साहेबांचा एक शेतकरी नात्याने एवढा आहे पाठवून द्या की कंटिन्यू निर्यात शुल्क कमीच राहिली पाहिजे, निर्यात बंदी केली नाही पाहिजे.
सर्व शेतकरी बांधव इथं जमलेले आहेत. या प्रसंगी या मार्केट कमिटीचे सन्माननीय सभापती महोदय, ज्यांनी आताच आमचा पाहुणचार केला आणि माननीय मोदीजींनी घेतलेल्या या निर्णयाचं स्वागत केलं, अभिनंदन केलं. खरं तर पार्टी कोणतीही असो, राजकीय पक्ष आपल्या निवडणुका लढत असतात, जिंकत असतात, हारतात, पण अशा पद्धतीने माननीय सभापती महोदय शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. नुकताच माननीय मोदीजींनी घेतलेला हा निर्णय, केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खरोखर अतिशय दिलासा देणारा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागे कांद्याचा भाव वाढला होता आणि आवक कमी झाली होती आणि त्या पार्श्वभूमीवर जी काही 40% ड्युटी आहे ती ड्युटी वाढवण्यात आली होती, पण नंतर माल वाढला. आता पुन्हा दिवाळीनंतर लगेचच लाल कांदा येईल, पुन्हा जो स्टोअर केलेला कांदा आहे तो बाहेर येईल आणि नक्कीच शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत माननीय मोदीजींनी या देशातील शेतकरी, युवक, शेतमजूर, कामगार, महिला या सगळ्यांसाठी अहोरात्रपणे काम करतायत. गेल्या 10 वर्षामध्ये पंतप्रधान असताना या देशातील सर्व घटकांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलेले. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कधीही सुट्टी न घेता हा आपला प्रधान सेवक या देशातील गरीब जनतेसाठी काम करतोय आणि नक्कीच आपल्याला सुगीचे दिवस येतील. आताच केंद्र सरकारने जो घेतलेला निर्णय आहे की 40% वरची ड्युटी ही 20% करण्यात आलेली आहे आणि नक्कीच जी काही आयात आहे ती बंद होणार आहे कांद्याची आणि निर्यातीसाठी सुद्धा निर्बंध असणार आहे आणि त्यामुळेच कांद्याचा जो भाव आहे तो भाव आपल्या सगळ्यांना जास्तीत जास्त मिळेल आणि निर्यात मोठ्या प्रमाणात होईल, आयात कमी होऊन निर्यात मोठ्या प्रमाणात होईल. आणि त्याचबरोबर तांदूळ असो किंवा सोयाबीन असो, इतर जे धान आहे त्याच्यावरच्या ज्या काही ड्युटीज आहेत त्या सुद्धा शिथिल करण्यात आल्या आणि त्यामुळेच मला असं वाटतं की केंद्र सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत आहेत. पंतप्रधान किसान सन्मान योजना असो किंवा पीक विमा योजना असो किंवा शेतकऱ्यांसाठी आताच जी बळीराजाची जी काही MSCBचं जे बिल आहे ते माफ करण्याचं असो किंवा पुढे जाऊन जे काही शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याचं जे काही काम केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो ते करतंय. त्यामुळे मी केंद्र सरकार आणि विशेष करून माननीय मोदीजींचे आभार व्यक्त करतो. माननीय मोदीजींचा कालच वाढदिवस होता आणि या निमित्ताने आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या मार्फत मी त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. सर्वांनी टाळ्या वाजवून माननीय मोदीजींचं, माननीय केंद्र सरकारचं आपण अभिनंदन करूया. आणि खरोखर पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टी असो किंवा केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहील अशा पद्धतीची ग्वाही मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी देतो आणि सर्व शेतकरी बांधवांचं मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.